मी आता उपस्थित आहे मुंबईच्या गणेश गल्लीमध्ये आणि ज्या गणेश गल्लीमध्ये सगळ्यात जुनं जे मंडळ आहे, मुंबईचा राजा गणेश गल्लीचा राजा ज्याला म्हटलं जातं, 1925 साली जे मंडळ स्थापन झालेलं आहे, त्या मंडळाचा जो गणपती बाप्पा आहे त्या गणपती बाप्पाची विशेष ख्यातीसुद्धा या ठिकाणी मानल्या जाते. माझ्यासोबत मंडळाचे उपाध्यक्ष आहेत. काय सांगाल नेमकं काय आख्यायिका आहे, कारण की आझादीपूर्वीचं हे मंडळ आहे आणि या मंडळाची परंपरा कशा पद्धतीने चालू करण्यात आली होती आणि कशा पद्धतीने आतापर्यंत चालू आहे?
मंडळाचं 98 वर्ष आहे. लालबागमधलं सगळ्यात जुनं गणपती मंडळ आहे हे आणि 22 फुटी मूर्तीसाठी प्रसिद्ध आहे. 1977पासून आम्ही उंच मूर्ती बनवत आलो आहे आणि सलग 48 वर्ष उंच मूर्ती बनवण्याचा मान आम्हाला मिळालेला आहे. आत्ताच जागतिक स्तरावरती त्याची नोंद घेतली गेली आहे, तसा अवॉर्ड मंडळाला मिळालेला आहे. त्याशिवाय गणपती बाप्पाच्या गळ्यामध्ये जो 5.5 किलोचा सोन्याचा हार आपण बघता आहात, तो हार देखील वर्ल्ड रेकॉर्ड म्हणून एवढ्या उंच मूर्तीचा आणि एवढा उंच पद्धतीचा सोन्याचा हार असणारा हा गणपती बाप्पा आहे. ते दोन्ही रेकॉर्ड मंडळाच्या नावावर प्रस्थापित झालेले आहेत. याशिवाय आपण 1928 साली जेव्हा गणपती बाप्पा स्थापन झाले, त्यानंतर 77 साली जेव्हा 50 वर्ष झाली मंडळाची, तेव्हा आपण पहिली उंच मूर्ती ह्या इथे बनवली आणि महाराष्ट्रामधली एकमेव हँडमेड मूर्ती आहे. इथे कोणताही साचा वापरला जात नाही. अगदी पायाच्या नखापासून ते वरती केसापर्यंत सगळ्या गोष्टी हाताने बनवल्या जातात आणि ही अशी मूर्ती तुम्हाला फक्त गणेश गल्लीत बघायला मिळेल. त्या व्यतिरिक्त आपण 75व्या वर्ष जेव्हा मंडळाचं होतं तेव्हापासून डेकोरेशन बनवत आलो आहोत आणि त्याच थीमवरती यावेळेला तामिळनाडू स्थित रामेश्वरम मंदिरचा देखावा आपण बनवलेला आहे आणि त्याच स्वरूपात आपण बाप्पाची मूर्ती बघाल की रामेश्वरमला दोन शंकराच्या पिंड उपस्थित आहेत. एक सीतामाईने आणलेली आणि एक हनुमानजीने आणलेली. ते हनुमानजी पिंड घेऊन आलेत आणि त्याच्या मागे गणपती बाप्पा आशीर्वाद देताना दिसतात. अशा स्वरूपाच्या थीमवरती मंडळाने गेली 3 महिने काम करून हे यशस्वी प्रसंग.
साधारण मूर्ती बनवण्यासाठी किती वेळ लागला आणि किती दिवसात ही मूर्ती बनवून तयार झाली, कारण की हँडमेड मूर्ती आहे?
एकतर ही हँडमेड आहे आणि शिवाय ती जागेवर बनवली जाते, त्याच्यामुळे मूर्तिकाराला स्वतः येऊन इकडे काम करावं लागतं. तर जवळजवळ 35 दिवस या साधारण मूर्ती बनवायला गेलेल्या आहेत आणि डेकोरेशनचं म्हणाल तर जवळजवळ 20 दिवसामध्ये, 20 ते 25 दिवसामध्ये डेकोरेशन झालेलं आहे.
तर कशा पद्धतीने ह्या वर्षाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि किती भाविक या ठिकाणी दर्शन घेतात, कारण की लालबागचा राजा प्रसिद्ध आहेच, त्याचबरोबर हा मानाचा गणपती म्हणून मानला जातं. कशा पद्धतीने भक्तांमध्ये उत्साह?
साधारणपणे 1 ते 1.5 लाख फुटफॉल आहे डेलीचा वीकडेजमध्ये आणि जेव्हा विकेंड असतात किंवा शेवटचे दिवस असतात तेव्हा 3 ते 4 लाखापर्यंत तो फुटफॉल जातो आणि या सर्व भक्तांना व्यवस्थित दर्शन देण्याचं काम गणेश गल्लीचे कार्यकर्ते आवर्जून करतात. पोलीसकर्मी आहेत, प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड्स आहेत, त्याच्याशिवाय मंडळाचे कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित असतात.
जुने जाणते कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात, त्याप्रमाणे व्यवस्था लावून धरलेली असते. त्याशिवाय आपत्कालीन समिती आहे आमची मंडळाची स्वतःची, 15 जणांची टीम आहे, जे आग, भूकंप वगैरे अशा कुठच्याही आपत्कालीन स्थितीमध्ये रिॲक्ट होऊ शकतात, असे ट्रेंड व्हॉलेंटियर्स आमचे पूर्ण कमिटी आमची अवेलेबल आहे इकडे.
निश्चितच या ठिकाणी आपण एवढे जे व्हॉलेंटियर असतील, पोलीस प्रशासन असेल, कारण की सगळेजण या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. भक्तांसाठी विशेष काय नेमकी सुविधा आहे?
भक्तांसाठी इथे पाहायला गेलं तर आपल्याला दोन प्रकारच्या रांगा पाहायला मिळतील. एक जनरल लाईन आहे आणि शिवाय ज्यांना जलद दर्शन हवं आहे त्यांच्यासाठी पाशी लाईन देखील अवेलेबल आहे, जेणेकरून भक्तांची गर्दी कंट्रोल करण्यामध्ये आम्हाला त्याच्यामध्ये यश येतं. त्याच्याशिवाय इमर्जन्सी लाईन्स चालवल्या जातात. कोणाला मधनं जर लाईनमधनं बाहेर काढायचं आपत्कालीन स्थितीमध्ये तर तशी व्यवस्था इथे केलेली आहे. लास्ट 5 वर्ष आम्ही FSSAIकडून बेस्ट सिक्युअर मंडळ म्हणून आम्ही नावाजले गेलेलो आहोत. त्याच्याशिवाय ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आहे मंडळाच्या पंडॉलच्या मागे, अग्निशामक दलाच्या व्यवस्था इथे उपस्थित आहेत. तर कोणत्याही परिस्थितीमध्ये अशी जर सिच्युएशन येते की जी आम्हाला वाटते की आपत्कालीन आहे, तर त्याच्यासाठी रिॲक्ट करण्यासाठी टीम मंडळाकडे आहे.
निश्चितच या ठिकाणी मंडळाकडनं अनेक सुखसुविधा ज्या आहेत त्या भक्तांसाठी करण्यात आलेल्या आहेत आणि या ज्या मुंबईच्या राजाची जी आख्यायिका आहे ती खूपच पुरातन आहे आणि हा मानाचा गणपती म्हणून मानला जातो. आणि विशेष म्हणजे ही जी मूर्ती आहे ती सगळ्यात उंच मूर्ती जी आहे त्या उंच मूर्तीमुळे या गणपतीची अजून जास्त जी प्रसिद्धी आहे ती जगभर जी आहे ती केल्या जात आहे. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, mumbai.